राज्य सरकारी मध्यवर्ती कर्मचारी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज धरणे सत्याग्रह आंदोलन करण्यात आले. या धरणे आंदोलनात शिक्षक व कर्मचारी राज्यस्तरीय समन्वयक सुकाणू समितीच्या 18 प्रलंबित मागण्या त्वरित पूर्ण करण्यात यावे याकरिता जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांना निवेदन देण्यात आले.
मागण्या आहेत, काय सांगताल आपण?
आम्ही 2 तासासाठी फक्त सत्य धरणे सत्याग्रह केलेला आहे.
काय मागण्या आहेत?
18 मागण्या आहेत आमच्या.
सांगा, काय काय म्हणते सांगा.
जुनी पेन्शन हे सुधारित पेन्शन, निवृत्ती वेतन आता त्वरित लागू करावे. बऱ्याच आमच्या 18 मागण्या आहेत, ते आम्ही शासनाला दिलेल्याच आहेत. तर आपल्या माध्यमातून तर शासनाकडं आपण पण ते हे करावे.
किती कर्मचारी त्या म्हणजे आहेत? सविस्तर सांगा ना.
प्रत्येक तालुक्याला आज सत्य सत्याग्रह आहे आणि हे आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयापुढे आहे आणि प्रत्येक तालुक्याला तहसीलला आहेत, जिल्हा परिषदला आहेत. प्रत्येक आमचे जेवढे हे कर्मचारी आहेत त्यांच्या प्रत्येक ऑफिसपुढे सत्याग्रह चालू आहे.
यावेळी राज्य सरकारी मध्यवर्ती कर्मचारी संघटनेचे मार्गदर्शक सय्यद आयूब, सय्यद रसूल, NM Bolke, Imran Pathan, Vinod Thackeray, Bhuktar यांच्या मार्गदर्शनात जिल्हाध्यक्ष दिलीप कदम, कार्याध्यक्ष संजीवनी शिंदे, कोषाध्यक्ष प्रियंका खडसे व सरचिटणीस गोपाळ कंठे यांच्यासह महिला व पुरुष कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित.